महाजनादेश जनादेश महाजनादेश.
छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आणि आधार मोदीजींचा आहे ध्यानी.
महाजनादेश जनादेश महाजनादेश.
छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आणि आधार.
धैर्यशील कदम त्यांचं आज या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केलं ते रामकृष्णजी वेताळ भाऊ, त्याच पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले महेश बाबा जाधव, शंकरराव शेजवळ. आणि यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं तर या योजनेला खऱ्या अर्थानं गती दोन हजार चौदा ते एकोणीस जे काय भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचं सरकार होतं त्या सरकारमध्ये जास्तीत जास्त या योजनेला गती मिळाली. या दोन्ही योजनांना त्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध झालेला आपल्याला पाहायला मिळालं.
या योजनेचा अनेक वेळा इथल्या विद्यमानांनी नारळ फोडण्याचं खाली काम केलं. परंतु मित्र, मध्यंतरीच्या काळामध्ये देवेंद्रजींचं सरकार आलं. मी स्वतः असेल, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी याचा पाठपुरावा केला आणि धनगरवाडी हणबरवाडीचं पाणी आपल्या शिवारामध्ये खेळू लागलं आणि या भागाचं परिवर्तन झालं, या भागाचा विकास झाला. तीस वर्ष झाली टेंभूची योजना, त्याचं पाणी खाली सांगोल्यापर्यंत गेलं, तासगाव कोटे कोटे मानकापर्यंत गेलं. कराड तालुक्यातली दोन गाव वंचित होती, शामगाव आणि पाचूर, त्या गावाला पाणी देता आलं. मित्रांनो, सांगायला आनंद वाटतो, या गेल्या महिन्याच्या चोवीस तारखेला आदरणीय देवेंद्रजींनी निर्णय केला आणि त्या गावाला पाणी आरक्षित करण्याचं काम देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून झालं. कसला ऐतिहासिक निर्णय?